नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, मधुमेह किंवा diabetes याचे लक्षणं कसे ओळखावे किंवा तुम्हाला मधुमेह आहे याच्यावर उपाय काय करावं या संदर्भात आज संपूर्ण माहिती आज बघणार आहोत. मंडळी, मधुमेह किंवा diabetes हा आयुष्यभर सोबत राहणारा आजार किंवा आरोग्यविषयक समस्या आहे. दरवर्षी सुमारे दहा लाखाहून अधिक लोकांचा यामुळे मृत्यू होतो. हा आजार अगदी कोणालाही होऊ शकतो. जेव्हा शरीर रक्तातील साखरेचा पूर्णपणे वापर करत नाही तेव्हा ही समस्या उद्भवते. मधुमेहाच्या दुष्परिणामामुळे व्यक्तीला हृदयविकाराचा झटका, पक्षाघात, अंधत्व, किडनी निकामी होणे किंवा शरीराच्या खालच्या भागातील अवयवाच्या विच्छेदना याचा सामना करावा लागू शकतो. यात ही समस्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अंदाजे जगभरात बेचाळीस पॉईंट दोन कोटी लोक मधुमेहग्रस्त आहेत. चाळीस वर्षापूर्वीच्या आकडेवारीपेक्षा हा आकडा चार पटीने वाढला आहे असं जागतिक आरोग्य संघटनेचे आकडे सांगतात. एवढे धोके असूनही ज्यांना हा आजार आहे त्यापैकी निम्म्या लोकांना तरी याबाबत काही माहिती नसते. पण आपण दैनंदिन जीवनशैलीत चांगले बदल केल्यास अनेक प्रकरणात ते रोखता पण येतात. मधुमेह कशाने होतो? जेव्हा आपण काही खात असतो तेव्हा आपल्या शरीरात कार्बोहायड्रेटचे रूपांतर साखरेमध्ये म्हणजेच ग्लुकोज करत असतं. नंतर आपल्या स्वादुपिंडमध्ये पॅनक्रियाज तयार होणारं इन्सुलिन नावाचं हॉर्मोन शरीरातील पेशींना ती साखर ऊर्जेसाठी शोषून घेण्याची सूचना करत असते. पण जेव्हा इन्सुलिन तयार होते किंवा ते व्यवस्थित काम करत नाही तेव्हा मधुमेह होतो, कारण त्यामुळे रक्त साखर जमा व्हायला लागते. आता डायबिटीजचे प्रकार कोणते असतात? टाईप वन डायबिटीजमध्ये पॅनक्रियाजमधील इन्सुलिनची निर्मिती बंद होते, त्यामुळे साखर रक्तामध्ये जमा व्हायला लागते. शास्त्रज्ञांनी अद्यापही त्यामागचं नेमकं कारण माहीत नाही, पण कदाचित हे अनुवंशिक परिणामामुळे असू शकतं किंवा व्हायरल इन्फेक्शन, विषाणू संसर्ग झाल्याने इन्सुलिन निर्मिती करण्याच्या पेशींची झालेल्या नुकसानीसाठी त्यास कारणीभूत असू शकते असंही शास्त्रज्ञांना वाटतं. जवळपास दहा टक्के मधुमेहग्रस्त टाईप वनमधले असतात. टाईप टू डायबिटीजमध्ये पॅनक्रियाज पुरेशा इन्सुलिनची निर्मिती करत नाही किंवा ते हॉर्मोन व्यवस्थित काम करत नाही. सर्वसामान्यपणे हे मध्यमवयीन किंवा ज्येष्ठमध्ये दिसून येते, पण त्याचबरोबर तरुणामध्ये जास्त वजन किंवा बैठेकाम असलेले किंवा एखाद्या विशिष्ट वंशातील आणि त्यातही दक्षिण आशिया तरुण यांच्यात हा प्रकार आढळतो. काही गर्भवती महिलांनाही या प्रकारचं निदान होऊ शकतं, कारण त्यावेळी त्या शरीर आणि त्यांना बाळाला दोघांनाही पुरेल एवढा इन्सुलिन तयार होऊ शकत नसतं. वेगवेगळ्या निकषाच्या आधारे करण्यात आलेल्या अभ्यासावरून असा अंदाज करण्यात आला आहे की सहा ते सोळा टक्के गर्भवती महिलांना गर्भधारणेदरम्यान डायबिटीजचे निदान होते. यात वाढ होऊ नये म्हणून त्यांना आहाराच्या माध्यमातून किंवा व्यायाम आणि गरज पडल्यास इन्सुलिनचा वापर करून साखरेचं प्रमाण नियंत्रणात ठेवावं लागतं. लोकांना प्री diabetes म्हणजे रक्त साखरेचं प्रमाण वाढल्याचं निदानही होऊ शकतं आणि त्यामुळे diabetes होण्याची दाट शक्यता असते.
आता आपण बघूयात diabetes चे लक्षणं काय आहेत. सर्वसामान्यपणे दिसून येणारे लक्षणं आज आपण बघणार आहोत. खूप तहान लागणे, नेहमीपेक्षा जास्त वेळा लघवी होणे, विशेषतः रात्रीच्या वेळी, जास्त थकवा जाणवणे, प्रयत्न न करताही वजन कमी होणे, सारखे काही इन्फेक्शन होणे, दृष्टी कमी होणे, कापलेल्या किंवा इतर जखमा लवकर न भरणे. ब्रिटिश नॅशनल health सर्व्हिसच्या मते टाईप वन diabetes चे लक्षण ही कमी वयात म्हणजेच बालपणी किंवा प्रौढ व्यवस्थेत दिसतात आणि ते अधिक गंभीर असतात. टाईप टूमध्ये चाळीस वर्षापेक्षा अधिक किंवा पंचवीस वर्षाच्या दक्षिण आशियातील वयाचे लोक तसेच पालक किंवा भावंडांना मधुमेह असलेले, जास्त वजन असलेले किंवा लठ्ठ तसेच दक्षिण आशिया, चीन, आफ्रो कोरियन आणि कृष्णवर्णीय आफ्रिकन वंशाच्या लोकांना अधिक धोका असतो. मधुमेहामुळे कोणत्या अडचणीत वाढ होते? रक्तातील साखरेचं प्रमाण वाढल्यास त्यामुळे रक्तवाहिन्याचं मोठं नुकसान होऊ शकतं. जर तुमच्या शरीरातील रक्ताचा प्रवाह योग्य प्रकारे होत नसेल तर गरजेनुसार तुमच्या शरीरातील अवयवापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे मजतूच नुकसान, भावना, वेदना कमी होणे किंवा तसंच दृष्टी कमी होणे आणि पायाला संसर्ग होणे याचाही प्रकार वाढतात. अंधत्व, किडनी निकामी होणे, हार्ट अटॅक, पक्षघात आणि शरीराच्या खालच्या भागातील अवयवाच्या विच्छेदनेसाठी मधुमेह हे प्रमुख कारण असल्याचं डब्ल्यू एचचं म्हणणं आहे. दोन हजार सोळामध्ये अंदाजे सोळा लाख मृत्यूमागचं थेट कारण हे diabetes होतं. तर मंडळी, हे होतं मधुमेह आणि diabetes वरचे लक्षणं. जर तुमच्या शरीरात असे लक्षणं असतील तर तुम्ही लवकरच डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.